ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट मुंबईमध्ये नवीन इन्क्युबेशन सेंटरचं केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं असून 2047 पर्यंत विकसित भारताचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी नोनमेष हा मजबूत कणा आहे. धोरणं, संशोधन आणि उद्योग यांना जोडण्यासाठी IIM मुंबई सारख्या शैक्षणिक संस्थांची भूमिका महत्त्वाची आहे, असे मत डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी व्यक्त केलंय. राज्यातील युवकांना रोजगाराभिमुख आणि आधुनिक तंत्रज्ञानाधिष्ठित प्रशिक्षण मिळावं यासाठी राज्यात प्रत्येक जिल्ह्यात Centre for Invention, Innovation, Incubation and Training केंद्र उभारण्यात यावेत. त्या दृष्टीनं तातडीनं कारवाई करण्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निर्देश दिलेत. वर्धा ते सिंधुदुर्ग या शक्तीपीठ द्रुतगती महामार्गाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली असून तुर्तास कोल्हापूर ते पत्रादेवीबाबत निर्णय निश्चित नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं असून शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पासाठी कुणावरही जबरदस्ती केली जाणार नाही, कोणालाही त्या समस्या असतील तर चर्चेनं मार्ग काढला जाईल, असेही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. रेल्वे प्रवास भाड्यात किरकोळ वाढ होणार असून ती 1 जुलैपासून लागू केली जाणार असल्याची माहिती मिळाली आहे. नॉन एसी मेल आणि एक्सप्रेस ट्रेनच्या प्रवास भाड्यात 1 पैसे प्रति किलोमीटर वाढ होणार आहे. एसी क्लाससाठी प्रवास भाड्यात 2 पैसे प्रति किलोमीटर वाढ होणार आहे. मात्र 500 किलोमीटर पर्यंतच्या उपनगरीय तिकीट किंवा सेकंड क्लासच्या प्रवास भाड्यात कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही. 500 किलोमीटरपेक्षा अधिक अंतराच्या प्रवासासाठी दरवाढ लागू असेल. मासिक सीझन पासच्या तिकिटामध्ये वाढ करण्यात आलेली नाही. महाराष्ट्र राज्य सरकारच्या ई कॅबिनेटला कालपासून सुरुवात करण्यात आली असून महाराष्ट्र सरकारकडून मंत्र्यांना आयपॅडचं वाटप करण्यात आलंय. बैठकीआधी अजेंडा बाहेर येऊ नये म्हणून ई कॅबिनेटचा तोडगा काढण्यात आलाय. सरकारकडून ई कॅबिनेटसाठी 50 आयपॅड, 50 कीबोर्ड, 50 पेन्सिल आणि 50 कव्हरची खरेदी करण्यात आली आहे. एका आयपॅडची किंमत जवळपास 1 लाखाहून अधिक असल्याचं सांगितलं जातंय. हे सर्व साहित्य खरेदीसाठी सरकारकडून एकूण 1,06,57,583 रुपयांचा खर्च करण्यात आलाय.
मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं 12,000 कोटींहून अधिक किमतीच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि MMRDAचे आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी यांच्या सक्रिय पुढाकारानं ही महत्त्वाची पावलं उचलण्यात आली आहे. या बैठकीत मेट्रो विस्तार आणि स्मार्ट वाहतूक यंत्रणेला गती देण्यासाठी 19 महत्त्वाच्या कंत्राटांना मंजुरी देण्यात आली आहे. इस्रायल आणि इराण दरम्यान 12 दिवसांपासून सुरू असलेला संघर्ष थांबवण्यासाठी दोन्ही देशांनी युद्धविरामाचा प्रस्ताव स्वीकारल्याचे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलं. मात्र त्यानंतर काहीच तासांतच इराणनं आपल्यावर क्षेपणास्त्र डागल्याचा आरोप करत इस्रायलनं तेहरानवर हल्ला चढवला. त्यामुळे संतापलेल्या ट्रम्प यांनी इस्रायलची खरडपट्टी काढत विमाने तातडीनं परत बोलवण्याचे आदेश इस्रायलला दिलेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल मंत्रालय मुंबई येथे राज्य मंत्रिमंडळ बैठक संपन्न झाली. या बैठकीदरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज्याच्या ऊर्जा निर्मितीबाबतच्या भावी वाटचालीची तपशीलवार व विस्तृत माहिती दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की राज्यात शाश्वत विकासास चालना देण्यासाठी महानिर्मितीतर्फे 1071 मेगावॅट क्षमतेचे सौर ऊर्जा प्रकल्प मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प 2.0 अंतर्गत लवकरच कार्यान्वित होणार आहेत. या प्रकल्पामुळे राज्यातील 3 लाख शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. संयुक्त राष्ट्रांनी ठरवलेली शाश्वत विकास ध्येयांच्या पूर्तीत भारत प्रथमच टॉप 100 देशांमध्ये आलाय. एकूण 167 देशांच्या यादीत भारतानं 99वा क्रमांक पटकावलाय, अशी माहिती आज याबाबत प्रसिद्ध झालेल्या अहवालात देण्यात आली. संयुक्त राष्ट्रांच्या Sustainable Development सोल्युशन नेटवर्क 10व्या अहवालानुसार भारतानं 2025च्या SDG निर्देशांकात 67 गुणांसह 99वे स्थान मिळवले आहे. आशियाई अंडर 17 कुस्ती स्पर्धेत भारताला 4 पदकं प्राप्त झाली असून पुरुषांच्या 110 किलो वजनी गटात हरदीपला सुवर्ण पदक मिळाले असून पुरुषांच्या 48 किलो वजनी गटात आदित्य दिलदीप जाधवला रौप्य पदक प्राप्त झाले. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.